नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. पन्हाळगडा शेजारील पावनगडावरील अनधिकृत मदरशाचं बांधकाम जमीनदोस्त, प्रचंड पोलीस बंदोबस्तात आणि गुप्तपणे झाली कारवाई. जिल्ह्यात विविध उपक्रमांनी मराठी पत्रकार दिन उत्साहात साजरा. ठिकठिकाणी गुणवंत पत्रकारांचा सत्कार. Kolhapur प्रेस क्लबतर्फे पत्रकार दिनानिमित्त झाला विशेष कार्यक्रम. बालिंगा पंपिंग स्टेशनमधील ट्रान्सफॉर्मर जळाल्यानं निम्म्या Kolhapur शहराचा पाणीपुरवठा खंडित. रविवार दुपारपर्यंत ट्रान्सफॉर्मर कार्यरत होण्याची शक्यता. Kolhapur आतील हिम्मत बहादूर परिसरातील बंगल्यात काम करणाऱ्या नोकरानंच मारला 4,80,000च्या दागिन्यांवर डल्ला, चोरटा पोलिसांच्या ताब्यात. आणि उदगाई उदच्या गजरात Kolhapur आतील ओढ्यावरच्या रेणुका देवीची आंबील यात्रा उत्साही आणि धार्मिक वातावरणात संपन्न. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी.